साहेब, काल तुम्ही म्हणला की एकोणचाळीस जागावर महाराष्ट्रात एकमत झालेलं आहे, तर राहिलेल्या कुठल्या जागा आहेत आणि त्या एकोणचाळीस मध्ये कोल्हापूर, हातकणंगले या भागातल्या आहेत का?
नाही, ते मी सांगणार नाही, ते मी आत्ता सांगणार नाही. उत्तर प्रदेशमध्ये काही जागा कुणी मागितल्या, किती मागितल्या त्याच्यामधून एक वाक्यता नाही. वेगवेगळे राजकीय पक्ष ज्यावेळी एकत्र बसायचं म्हणतात त्यावेळेला साहजिकच आहे की प्रत्येकाच्या काही अपेक्षा असतात.
याबद्दल ट्विट करावा.
असं की इंडिया आघाडी याची बैठक अलीकडे काही झालेली नाही आणि त्याचं कारण एक आम्ही असा निर्णय घेतला होता की इंडिया आघाडीमध्ये जे पक्ष आहेत त्या सगळ्यांनी एकत्रित काम करावं, पण काही पक्षांची स्थिती किंवा काही पक्षा बहुसंख्य पक्षांची स्थिती असे की ते राज्यापुरते सीमित आहेत. म्हणजे राज्यापुरते सीमित जिथे आहेत तिथे त्या राज्याचे आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांनी एकत्र बसावं आणि ती प्रक्रिया चालू आहे. काही ठिकाणी वादविवाद सुद्धा आहेत. उदाहरणार्थ उत्तर प्रदेशमध्ये काही जागा कुणी मागितल्या, किती मागितल्या त्याच्यामधून एक वाक्यता नाही. दुसरं एक राज्य असं आहे ते म्हणजे पश्चिम बंगाल. त्याही ठिकाणी यासंबंधी आणखी अडचणी जास्त आहेत आणि त्याचं कारण तिथे काही पक्ष ट्रॅडिशनली एकमेकाच्या विरुद्ध आहेत. उदाहरणार्थ तृणमूल काँग्रेस विरुद्ध सी पी एम, तृणमूल काँग्रेस विरुद्ध काँग्रेस, हे जे प्रश्न आहेत ते काही अद्याप आम्ही हाताळलेले नाही. जिथे जिथे शक्य आहे ते संपावं आणि जे दोन तीन उदाहरणं सांगितली अशी स्थिती आहे त्या ठिकाणी नंतर पुन्हा एकदा सिनियर लोकांनी बसावं, शक्यतो बाहेरच्या बाहेर राज्यातल्या, आणि ती प्रक्रिया आता लवकर सुरू होईल.
ह्या नाही, ह्या प्रक्रियेत राहुल गांधी कधी सहभागी होत आहेत?
साहेब, काल तुम्ही असं म्हणला की राज्यातल्या
ह्या प्रक्रियेमध्ये आता तुमचे भारतीय जोडो ही यात्रा सोडून कधी प्रक्रियेत सहभागी होत आहेत? मेकअप मेकअप आहे.
नाही, त्याच्यामध्ये खरगे हे सहभागी होतात काँग्रेस पक्षाच्या वतीने, ते पक्षाचे अध्यक्ष आहेत.
साहेब काल तुम्ही म्हणला की एकोणचाळीस जागावर महाराष्ट्रात एकमत झालेलं आहे, तर राहिलेल्या कुठल्या जागा आहेत आणि त्या एकोणचाळीस मध्ये कोल्हापूर, हातकणंगले या भागातल्या आहेत का?
नाही, ते मी सांगणार नाही, ते मी आत्ता सांगणार नाही. कारण एक असं की ते जे महाराष्ट्रातलं डिस्कशन आहे त्याच्यात मी असत नाही. त्याची जी कमिटी आहे त्याच्यामध्ये आमच्याकडनं जयंत पाटील आहेत, त्याच्यानंतर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले ते त्याच्यामध्ये आहे, शिवसेनेच्या वतीनं संजय राऊत आहेत, असे हे लोक ते बसतात. आणि त्यांनीच मला सांगितलं की इतक्या इतक्या जागेवर साधारणतः आमचं अंडरस्टँडिंग आहे आणि काही जागेच्या संबंधी आमच्यामध्ये जे असेसमेंट आहे त्यामध्ये अंतर आहे. बघूया आता ते उद्या बसणार आहे.
एमएसपीच्या प्रश्नावर उत्तर भारत पुन्हा अस्वस्थ होतोय, तर एमएसपीच्या प्रश्नावर उत्तर
नाही, पण काय पण स्वाभिमानी आणि वंचितचा काय निर्णय झाला का या संदर्भात?
बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर चर्चा आमच्या सहकाऱ्यांच्या झाल्या. ते बैठकीला एकदा होते, त्यांचे सहकारी होते. आणि आता आंबेडकरांनी एक सूचना अशी केली की एकत्र बसणं आवश्यक आहे, पण सायमल्टेनियसली कशासाठी बसायचं, उद्या लोकांच्या समोर आपला सामुदायिक कार्यक्रम काय आहे त्याची स्पष्टता असली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आता त्याची चर्चा चालू आहे.
साहेब, महाराष्ट्र महाराष्ट्राबाहेर महाराष्ट्राबाहेर राष्ट्रवादी लोकसभेच्या काही उमेदवार उभे करणार आहेत का?
तीन जागांबद्दल जे आहे ते मतभेद आहेत असं.
फार थोडे लक्षद्वीप एक सिटिंग कॅन्डिडेट आहे, आता खासदार आहे, असे काही काही ठिकाणी.
मध्यंतरी तुम्ही निपाणीचा दौरा केला, तिथं पण
तिथं सुदैवानं आता काँग्रेसचं राज्य, ते म्हणजे आमचे आम्ही एकत्र असलेले लोक, त्यांच्याशी आम्ही चर्चा करतो.
जागा वाटपामध्ये रस्सीखेच हा प्रकार पाहायला मिळणार नाही का? कारण आपण पाहतो की प्रत्येक जागेवर विचार करून, चर्चा करून निर्णय घेतला जातो, पण यापूर्वी आपण पाहिले की अनेक जण दावा करत होते, त्यामुळे परिस्थिती वेगळी व्हायची आणि त्या फुटीचा फायदा दुसऱ्यांना व्हायचा.
साधारणतः वेगवेगळे राजकीय पक्ष ज्यावेळी एकत्र बसायचं म्हणतात त्यावेळेला साहजिकच आहे की प्रत्येकाच्या काही अपेक्षा असतात, त्यांच्या सरकाराचा आग्रह असतो. आत्ताच मला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते भेटून त्यांनी त्यांची यादी दिली. त्याच्यामध्ये असं दिसतंय की त्यातल्या काही जागा इतरांनी मागितलेल्या आहेत. हा साधारणतः ही स्थिती निगोसिएशनमध्ये होतेच
तीन जागांबद्दल अद्यापही वादविवाद सुरू आहेत, चर्चा सुरू आहे असं सांगितले महाराष्ट्रात. त्याच्यावरती अजून जास्त वरिष्ठांसोबत आणि चर्चा होणार आहे देखील काल बैठक. त्या जागा नेमक्या कुठल्या आहेत?
आणि त्याची बैठक उद्या. तुम्ही नका थांबू, काही चिंता करू नका. माझे हे लोक काय तर ही चर्चा त्यांची उद्याच आहे. उद्या बसतील बघ, एक दोन तीन दिवसात काहीतरी मार्ग नाही.
अशोक पवारांसारखे अशोक चव्हाणांसारखे नेते चर्चेमध्ये असतात, अचानक उठतात, तिकडे जातात. अजूनही काही नेते असे आहेत असं वाटतंय का? कारण चर्चा जी आहे, चर्चा केली जाते ती सगळी बाहेर जाऊ शकते तुमची.
असं आहे की अशोक चव्हाणांच्या बद्दलचं हे उदाहरण आम्हा सगळ्यांना थोडं आश्चर्यकारकच, पण मला स्वतःला तितकं आश्चर्यकारक वाटत नाही. आणि त्याचं कारण भाजपने एक गेल्या दहा वर्षाच्या परफॉर्मन्स आणि विरोधकांच्या बद्दलची त्यांची मतं याच्यावर एक व्हाईट पेपर काढला आणि त्याच्यामध्ये आदर्श सोसायटी आणि अशोक चव्हाण यांचा उल्लेख होता. हे उल्लेख त्या ठिकाणी झाल्याच्या नंतर साधारणतः आम्हाला असं वाटायला लागलं की कदाचित ही एक प्रकारची धमकावणी असण्याची शक्यता आहे आणि ती धमकावणी असली तर त्याचे परिणाम काय होतील, ते परिणाम झाले.